एकूण आकडे जे काय दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत पटलंय की नाही शिल्लक ठेवायचं प्रश्न आहे आणि एक दीड एक भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुषमाताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिले कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिले का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाही हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचं माग माक्ष, मागचं गोपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं हो लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्ही एमचा विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही आहे पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत लाडकी बहीण चा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होता आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं नाही की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं बेरोजगार आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत ह्या अशा अनेक गोष्टी आहेत बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या हि सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चा, चालवायचं चा। कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला एक कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की या वेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कदरू पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी जागा त्यांचं असं म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयातनं आम्हाला निकाल मिळत नाही

जनतेशी बोलतोय आम्ही अमुक करू त्याच्यानंतर सांगितलं जात नाही शेवटी पहिली गोष्ट की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होता तुमचं सुद्धा रिपोर्ट रिपोर्टिंग जे होतं ते सा अनपेक्षित वाटावा असच होत आणि राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये भावना आहे बे, बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत महागाई वाढते त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या लोकांचं मत मला मला असं वाटत मी बोलू का तुम्ही बोलता मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शाह नंतर तर नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक होते ते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पटलं आम्हाला रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय करण्यात आली घोषित करण्यात आली काय का तुम्हाला आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपले सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल किती झाले त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर कपलत आहे बाजूला माहीम असेल वरळी असेल वांद्रे पूर्व या राखलेल्या जागा तुमची काय प्रतिक्रिया जागा आम्ही राखलेल्या आहेत आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो विशेष तर माहीम धारावी के टेंडर को लेकर आप लोगों ने काफी विरोध किया था लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही है अब धारावी को लेकर आगे क्या कुछ करें पहले पहले धारावी के बारे में यूएस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है वो देखनी

तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी